Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
प्रभागातील बुद्ध विहारामध्ये त्या त्या भीमजयंती मंडळाकडनं सकाळी भीमरायाची पूजा करण्यात आली. तदनंतर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आयोजित भव्य दिव्य अशी निळा झेंडा दुचाकी रॅली सुरू झाली. प्रमुख रस्त्यावरनं सदर रॅली फिरताना अवघं शहर दणाणलं होतं. जगात गाजावाजा भीमराव एकच राजा या गाण्यावर निळे युवा वादळ थिरकत होतं. शहरातील प्रमुख अशा साईबाबा चौकापासून ते थेट नरेंद्र चौक पोलीस ठाणे समोरील रोडनं मिरवणुका काढण्यात आली. सर्व धर्मियांची डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना चौकाच्या पुढे दुचाकी रॅली होती. ती यावर्षी पहिल्यांदाच धर्माबाद वासियांनी एवढी भव्य दिव्य स्वरूपात अनुभवली. जवळपास 500च्या वर दुचाकी भीमस्वारांनी रॅलीमध्ये सहभाग नोंदवला होता. सायंकाळच्या सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक प्रमुख रस्त्यावरून निघाली. सदरील रॅलीमध्ये भीम जयंती मंडळ सिद्धार्थनगर, बाळापूर, फुलेनगर, डॉक्टर आंबेडकर नगर, रनाळी, रामनगर, सरस्वती नगर, इंदिरानगर, हर्षनगर, रसिकनगर आणि संविधान नगरातील सर्व भीमजयंती मंडळांनी सहभाग नोंदवला. प्रत्येक भीमजयंती मंडळासमोर शेकडोंच्या संख्येनं निळे भगवे वादळ थिरकत असताना युवतीही काही मागे राहिल्या नाहीत. शेकडोच्या संख्येनं तरुणी आणि स्त्रियांनी नृत्यामध्ये सहभाग नोंदवत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. जणू काही पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा या गाण्याला साजेल असंच भीम जयंतीचं दृश्य होतं, जे यावर्षी रेकॉर्ड ब्रेक झालं. NTV news Marathi, Dharmabad.